आमचे बाहेरून संबंध कॉन्टॅक्ट लावून साहेबांना अशा लीडमध्ये काढलं, यांना पळती भूमिका मिटवली. त्यांना 28 सभा एका दिवसात घेतल्या येवला तालुक्यात जरांगेनं 28 सभा घेतल्या.
कोणी? हां,
वैजापूर संभाजीनगरची जी हद्द आहे तिथून तर नाशिकच्या हद्द लासलगावच्या शेवटपर्यंत 28 सभा घेतल्या. साहेब एक साईड सभा होती, त्याची एक साईड सभा होती. त्यांना XYZ अजून एक व्यक्ती आणला होता एका विशिष्ट ह्याच्यातला, तो दुसऱ्या साईडनं सभा घेत होता, तरी त्यांच्याकडून काहीच वाकडं नाही झालं. साहेब जबरदस्त मतांनी निवडून आले.
बीडमध्ये यायचं म्हणत होते, त्याला विरोध केला जात होता.
हां हां, विरोध करून द्या ना. भुजबळ साहेबाला विरोध करणारे लय पकाटे, फार मंत्रालय कुठून असतील नसतील ते, तरी साहेब कोणाला घाबरत नाही. मंत्रालय साहेब पुढं लटलट कापत, हे निश्चित आहे. आम्ही येवला ते साहेबा जवळून पाहणार माणूस आहे, बाकीचे बी आहे. आमच्या येवल्यातून 25 गाड्या अंदरसूल येवला ग्रामीण 25 गाड्या आज इथं आलेल्या आहे.
मग आता परिस्थिती बदलली की येवला तालुक्यातली?
टोटल परिस्थिती बदलली. त्यांना जर स्वतः जरी तो जिल्हा परिषदेला अंदरसूल गटात त्यांना येऊन उभा राहावं, त्याच्यासमोर XYZ साहेबाचं कोणतं शीट राहून द्या, त्याला म्हणा तू फक्त लीड क्रॉस कर. चॅलेंज यांचं. ज्या गावात आम्हाला बूथ लावायला परमिशन होती त्या गावाचं 1200 मतदान होतं एका गावाचं, तिथं 601 मतदान साहेबांना पडलं आणि समोरच्याला 600 मतदान पडलं. साहेब एक मतदान त्या गावात पाटलाचंच गाव पुरं टोटल पाटलाच गाव, एक मताला साहेब पुढं निघाले. भुजबळ साहेबांना यांनी जातीवादावरून खूप त्रास दिला, खूप त्रास दिला. म्हणजे मतदानाला आम्हाला बूथ लावायला सुद्धा परमिशन ठेवली नव्हती. अंदरसूलमध्ये गावात येवला अंदरसूलच्या परिसरात बूथ लावायला सुद्धा परमिशन नाही ठेवली. काही गावं ठराविक गावं त्यांचे होते, तिथले आपले पोरला गेले का त्यांना ते उस्कटून लावित होते, त्या मारहाण केले, बाकीच्या गोष्टी सगळ्या केल्या. आम्ही त्यांना एका कवडीला मोजलं नाही. आमचे बाहेरून संबंध कॉन्टॅक्ट लावून साहेबांना अशा लीडमध्ये काढलं, यांना पळती भूमिका मिटवली. त्यांना 28 सभा एका दिवसात घेतल्या येवला तालुक्यात जरांगेनं 28 सभा घेतल्या.
कोणी? हां,
वैजापूर संभाजीनगरची जी हद्द आहे तिथून तर नाशिकच्या हद्द लासलगावच्या शेवटपर्यंत 28 सभा घेतल्या. साहेब एक साईड सभा होती, त्याची एक साईड सभा होती. त्यांना XYZ अजून एक व्यक्ती आणला होता एका विशिष्ट ह्याच्यातला, तो दुसऱ्या साईडनं सभा घेत होता, तरी त्यांच्याकडून काहीच वाकडं नाही झालं. साहेब जबरदस्त मतांनी निवडून आले.
त्यांनी इशारा दिला की आता बघतोच कसा निवडून येतो म्हणून.
त्याच्या इशाऱ्याला अंदर येवला तालुक्यात कोणीच मोजत नाही. साहेबांनी येवल्यात एवढे परिस्थिती निर्माण करून ठेवले का ज्या टायमाला साहेब येवल्यात येत होते त्या टायमाला मला पिण्याला दिवाळीला पाणी राहत नव्हतं. आज उन्हाळा चालू जरी झाला, मार्च एप्रिल मे कधी होऊन द्या, तरी आमच्या विहिरीचे पाणी हटत नाही. साहेबांना कुठून डोंगराचे बोगदे कुठून साहेबांनी येवल्यात पाणी आणून घातले. गुजरातचं पाणी महाराष्ट्रात, महाराष्ट्रातलं पाणी येवला तालुक्यात आणून सोडलं साहेबांनी, उलटी गंगा आणलेली.
पण जेवढं मतदान त्यांना पडत होतं भुजबळ साहेबाला याच्या अगोदर, आता तेवढं पडलं नाही ना.
हां, आता पाहिलं नाही, त्याच्यामुळं ते फक्त जातीवाद झालं. 1,08,000 समोरच्याला मतदान झालं समोरच्या व्यक्तीला, आणि साहेबांना झालं 1,39,000. 25,000 ते 26,000 मताने साहेब आले. आमचा आकडा होता 35 ते 36 हजारना, 10,000 मतदान कमी झालं. आणि त्यांचं मतदान येवला तालुक्यात 1,18,000 होतं, त्याच्यातलं त्यांचं 10,000 मतदान झाले नाही. 1,08,000 टोटल वन वे मतदान केलं त्यांनी. पण इतर आपला OBC समाज आहे त्यांनी टोटल वन वे दाखवला आणि साहेबाला जास्त मताने निवडून आणलं.
मग आता काय परिस्थिती राहील या स्थानिक स्वराज्य?
आता त्याचा बाप जरी आला ना तरी यावलं कोणाकडून काही वाकडं होत नाही. साहेब सांगतील ते शीट. आणि ज्या साहेबाचे फोटो फाडायला पळत होते, रात्रंदिवस फोटो तुटीत होते, ते साहेबा माग आज पाय पडत पळू राहिले. साहेब आम्हाला तिकीट द्या, साहेब आम्हाला घंट्याला तिकीट द्या, काहीच भेटत नाही आता.
कशामुळे झालं बरं हे?
हा साहेबांना माहिती आहे, साहेबच बाप आहे, दुसरा कोणीच बाप होऊ शकत नाही. नाशिक जिल्हा सुद्धा दुसरा बाप होणार नाही. साहेब एकमेवच बाप आहे.
नाशिक जिल्ह्यात.
नाशिक जिल्हा साहेब एकमेव बाप आहे.
आता
हम तुम्हारे साथ हैं.
ज्या पद्धतीनं भुजबळ इथे बीडमध्ये यायचं म्हणत होते, त्याला विरोध केला जात होता.
हा हा, विरोध करून द्या ना भुजबळ साहेबाला. विरोध करणारे लय पकाटे फार मंत्रालय कुठून असतील नसतील ते, तरी साहेब कोणाला घाबरत नाही. मंत्रालय साहेब पुढं लटलट कापत, हे निश्चित आहे. आम्ही येवला ते साहेबा जवळून पाहणार माणूस आहे, बाकीचे बी आहे. आमच्या येवल्यातून 25 गाड्या अंदरसूल येवला ग्रामीण 25 गाड्या आज इथं आलेल्या आहे.
मग आता परिस्थिती बदलली की येवला तालुक्याची?
टोटल परिस्थिती बदलली. त्यांना जर स्वतः जरी तो जिल्हा परिषदेला आमदार सुलगाटा त्यांना येऊन उभा राहावं, त्याच्यासमोर एक सोय जर साहेबाचं कोणतं शीट राहून द्या, त्याला म्हणा तू फक्त लीड क्रॉस कर. चॅलेंज यांचं. ज्या गावात आम्हाला बूथ लावायला परमिशन होती त्या गावाचं 1200 मतदान होतं एका गावाचं, तिथं 601 मतदान साहेबांना पडलं आणि समोरच्याला 600 मतदान पडलं. साहेब एक मतदान त्या गावात पाटलाचंच गाव पुरं टोटल पाटलाचं गाव एक मतदान साहेब पुढं निघाले.